नाही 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 तुम्ही पहिली गोष्ट
तीनशे तेवीस चोवीस फरक नाही पडत मला. या बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक आहे. बाळासाहेब असते ना ते सहन केलं नसतं.
नाही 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 तुम्ही पहिली गोष्ट
तीनशे तेवीस चोवीस फरक नाही पडत मला. या बाळासाहेब ठाकरेंचे सैनिक आहे. बाळासाहेब असते ना ते सहन केलं नसतं. राम वनवासाला गेला तर सीता कशी गरोदर राहिली? ही झापी हिंदू आहे का? ही हिंदूच्या नावावर कलंक आहे, कलंक. सरा सोडा मला, मला धरलं कशासाठी? आणि का तुमच्या वकील लोकांनी बोलवलं कसं काय तिला?
वकिलांनी नाही बोलावलं.
तिची लायकी आहे का तुम्ही बरोबरी करायची तुमची? तिची लायकी आहे का? सहन करणार नाही आम्ही. आमच्या दैवताविषयी बोलली, सहन करणार नाही, सहन करणार नाही. तुम्हाला स्मिता माहिती, माझ्या धर्माविषयी बोलली, देवाविषयी बोलली.
हा तिचा निषेध आहे. ती आज नंतर माझ्या जिल्ह्यात, माझ्या इथं शहरात येऊन द्या, तिला मी ठोकणार. दुसरी गोष्ट, हे जे कोण तिच्या मागं लोचत शिवसैनिक फिरत होते ना, थुये त्यांची जिंदगी. तुम्ही हिंदुत्व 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 धरून ते संघटनेत मध्ये आले होते, काम करत होते, आणि तिच्या मागं तुम्ही आज फिरता.
सुषमा अंधारे यांनी या अगोदर हिंदू देवी देवतांवर अत्यंत पातळी सोडून टीका केलेली आहे. त्यांचे ते व्हिडिओ चांगलेच व्हायरल देखील झालेले आहेत आणि त्यामुळे अनेक जण या बाईचा तिरस्कार करतात. त्यात स्वतःला हिंदुत्ववादी संघटना म्हणवून घेणाऱ्या SHIVSENA उबाठा गटाचे उद्धव ठाकरे यांनी तर या बाईला थेट उपनेता केलेला आहे. यावरून लगेच जाणवतं की उद्धव ठाकरे यांचा गट आता हिंदुत्ववादी राहिलेला नाहीये. सुषमा अंधारे यांना पक्षामध्ये घेऊन उद्धव ठाकरे यांनी अनेकांची नाराजी ओढवून घेतली. बरं, सुषमा अंधारे या देखील आता अचानक आस्तिक झालेल्या आहेत. आई बसली आई बसली म्हणून देवीची निंदा नालस्ती करणारी ही बाई आता हातात पूजेची थाळी घेऊन देवीची आरती ओवाळताना दिसते. प्रभू श्रीराम वनवासात असताना शबरींची उष्टी बोरं खात होते. यावरून सीतामाईंनी त्यांना प्रश्न का नाही केला की रामराव मी तिकडे एकटी होते, तुम्ही इकडे एकटे होता, तेव्हा तुमचं काही गुलुगुलू वगैरे काही झालं का नाही म्हणून हिला लाज कशी वाटत नाही ह्या बाईला? खरं तर हा प्रश्न आहे आणि अनेकांना असं वाटत होतं की कुणीतरी उठावं, या गोष्टीचा विरोध करावा किंवा एक सणसणीत कानाखाली मारून ह्या बाईला प्रश्न विचारावा की बाई, तुझी जर आमच्या देवी देवतांवर श्रद्धा नाहीये तर तुला बोलण्याचा अधिकार तरी कुणी दिला? आणि हे काम केलेलं आहे बाळासाहेबांच्या एका सच्च्या वाघिणीनं. मित्रांनो, सुषमा अंधारे यांना ahmednagar मध्ये चप्पल पडलेली आहे आणि त्यांनी आजवर केलेल्या हिंदू देवी देवतांच्या टिंगल टवाळीचं चोख उत्तर मिळालेलं आहे. हा व्हिडिओ नक्की बघा. अनेक जणांच्या मनातली भडास या रणरागिणी ताईने पूर्णत्वास नेलेली आहे. बघा बघा हा व्हिडिओ बघा.
आणि का तुमच्या वकील लोकांनी बोलवलं कसं काय तिला?
वकिलांनी नाही बोलावलं.
तिची लायकी आहे का तुम्ही बरोबरी करायची तुमची?
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, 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 तुम्ही पहिली गोष्ट
तीनशे तेवीस चोवीस फरक नाही पडत मला. या बाळासाहेब ठाकरेचे सैनिक आहे. बाळासाहेब असते ना ते सहन केलं नसतं.
काढा.
एक कुठल्या तरी अं, काय काय नाव होतं त्यांचं, काय मन मन असं काहीतरी महाराष्ट्र नवनिर्माण काहीतरी पक्ष आहे तो, महाराष्ट्र नवनिर्माण काहीतरी.
राम वनवासाला गेला तर सीता कशी गरोदर राहिली? ही झापी हिंदू आहे का? ही हिंदूच्या नावावर कलंक आहे, कलंक. सरा सोडा मला, मला धरलं कशासाठी? दोन मिनिटं. आणि का तुमच्या वकील लोकांनी बोलवलं कसं काय तिला?
वकिलांनी नाही बोलावलं.
तिची लायकी आहे का तुम्ही बरोबरी करायची तुमची? तिची लायकी आहे का? करणार नाही आम्ही. आमच्या दैवताविषयी बोलली, सहन करणार नाही, सहन करणार नाही. तुम्हाला स्वीकार माहिती, माझ्या धर्माविषयी बोलली, देवाविषयी बोलली.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, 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 तुम्ही पहिली गोष्ट
तीनशे तेवीस चोवीस फरक नाही पडत मला. या बाळासाहेब ठाकरेचे सैनिक आहे. बाळासाहेब असते ना ते सहन केलं नसतं.
बाईला बाहेर काढा, बाईला बाहेर काढा, बाहेर काढा त्या बाईला.
मॅम बाहेर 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 बाजूला
चला गाडी.
ahmednagar जिल्ह्यात आलो तेव्हा आम्हाला असं कळलं की राहुरीमध्ये एका वकील दाम्पत्याची हत्या झालेली आहे. त्या संबंधाने ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट साठी ahmednagar बार असोसिएशनच्या वकिलांनी एक मोठं आंदोलन केलं. तर त्या संबंधाने या सगळ्यांशी बोलावं. महत्वाचं म्हणजे जर उद्या अधिवेशन झालं तर अशा अधिवेशनामध्ये मला ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्टच्या संदर्भाने प्रश्न तयार करायचा असेल तर इथल्या वकिलांच्या किमान अपेक्षा काय आहेत त्या अपेक्षा मी समजून घ्याव्या यासाठी म्हणून चर्चेला आले होते. पण नेमकं त्याच वेळेला एक कुठल्या तरी काय काय नाव होतं त्यांचं, काय मन मन असं काहीतरी महाराष्ट्र नवनिर्माण काहीतरी पक्ष आहे तो, महाराष्ट्र नवनिर्माण काहीतरी नावाचा पक्ष आहे. तर त्या पक्षाच्या एक अटेन्शन सीकर बाई होत्या, त्या एकदम आत आल्या. परंतु पाच मिनिटात ते सगळं सॉल्व्ह झालं आणि त्यानंतर तब्बल चाळीस मिनिटं आम्ही अत्यंत चांगली हेल्दी चर्चा केली, विदाऊट एनी पॉलिटिकल इंटरेस्ट, फक्त आणि फक्त ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट वरती काय बोलता येईल, काय भूमिका मांडता येईल यासाठी म्हणून आजची ही चर्चा होती. इतकंच.
अर्वाच्य भाषा वगैरे देखील केली आहे, काहीतरी शिवेगाळ केली असं देखील
नाही नाही मी तर ऐकली नाही बाबा असं काही. आणि काय आहे माहित आहे का, पृथ्वीचा आकार केवढा, ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा. सो ज्याचा जसा बुद्ध्यांक असेल तो त्या पद्धतीने रिॲक्ट होईल. सो मला नाही वाटत की मी त्याच्यावरती फार काही भाष्य करावं माझ्यासाठी. नाही अरे मला माहितीच नाही. ते काहीतरी दोन तीन मिनिटं त्या बाई बडबडल्या, नंतर पोलीस आले, त्या बाईंना बाजूला घेऊन गेले. परंतु जे आमचं काही जे चालू होती चर्चा ती फक्त आणि फक्त ॲडव्होकेट प्रोटेक्शन ऍक्ट साठी चालू होती. कदाचित त्या बाईंना एक जास्तीचं काय म्हणता येईल मीडिया फुटेज हवं असेल किंवा कदाचित त्या अटेन्शन सीकर असतील. थोडीशी कधी कधी स्टंटबाजी करणं गरजेचं असतं पक्षाला किंवा काही लोकांना दाखवण्यासाठी, त्यातला काही प्रकार असू शकतो. मला
संघटनेचं गेली तीस वर्ष झाले निष्पाप निस्वार्थपणे काम करत आले. हे बाळासाहेब ठाकरे होते ना तेव्हापासून मी संघटनेचं काम करते आणि गिनात केसेस पाच वेळा तडीपार या संघटनेसाठी मी झाले, हे सगळं वरपर्यंत माहिती आहे. माझ्या तडीपारीमध्ये पण या लोकांनी मला सांभाळलंय. उद्या यांचे स्टेटमेंट काय येणार आहे ते मला माहिती आहे. कोण आम्ही या बाईला ओळखत नाही, त्याची साक्ष देण्यासाठी सांगते. सोन्याच्या सभेत मीच होते ती घोषणा देणारी, हा स्मिता आष्टेकर. दुसरी गोष्ट, ही जी आमदार आहे बाई, हे वैयक्तिक त्यांनी कोणत्या राजकारणासाठी तिला घेतलं, काय केलं, आम्हाला काही घेणं नाही. पण मी एक कट्टर हिंदुत्ववादी पहिले महिला आहे. जे बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वासाठी भांडायचे ना, ती मी स्मिता आष्टेकर हिंदुत्वासाठी भांडणारी आहे. आणि ही आमदार आहे बाई जे बोलली की राम जो वनवासाला गेलता तर तुमची सीता गरोदर कशी राहिली, हा तुमचा हनुमान उडत गेला सीताला आणायला, मग ते दगड टाकीत कमून आला रे बोले समुद्रात दगड टाकीत, आणि काय त्या बाया बोले अनवाणी पायाने चालत्यात, अनवाणी बगर बिगर चपलेच उपवास करत्यात, पोटाला मारत्यात, अशी भाषा या कुत्रीने वापरली. म्हणजे आमच्या नवरात्राच्या घटाचा तिने अंबाबाईचा अपमान केला. हे आम्ही कदापि सहन करणार नाही. आज मी सांगते, या बाळासाहेब असते ना, या बाळासाहेबांनी पण ते मान्य केलं नसतं.
हा तिचा निषेध आहे. ती आज नंतर माझ्या जिल्ह्यात, माझ्या इथं शहरात येऊन द्या, तिला मी ठोकणार. दुसरी गोष्ट, हे जे कोण तिच्या मागं लोचत शिवसैनिक फिरत होते ना, थुये त्यांची जिंदगी. तुम्ही हिंदुत्व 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 धरून ते संघटनेत मध्ये आले होते, काम करत होते, आणि तिच्या मागं तुम्ही आज फिरता. काल आलेल्या बाईच्या मागं फिरता, लाजीरवाणी.
दरम्यान आम्हाला निरोप आला की कोणीतरी बाई येत आहे आणि तिच्या मागं प-, पंचवीस तीस लोकांचा मॉब आहे. आणि त्यावेळेस विचारलं असता आम्हाला कळलं की सुषमाबाई अंधारे येत आहे. त्यावेळेस मी अध्यक्षांना फोन लावला की जर असे राजकीय लोक इथे येत असेल तर तुम्ही परमिशन दिली का? त्यावेळेस अध्यक्षांचं म्हणणं आलं की मी परमिशन दिलेली नाही आहे आणि मी त्यांना येऊ नको असा मेसेज केलेला आहे. पण तरीही तिची आडदंडशाही ती आमच्या बार रूमला आलेली आहे आणि बार रूमला आल्यानंतर बराच वेळ ती आतमध्ये राहिली आणि आतमध्ये राहिल्यामुळं लोकांचे सगळ्या वकिलांचे कामकाज ठप्प झालेले होते, कारण पोलीस जाऊ देत नव्हते वकिलांना आतमध्ये. आणि जर तू अशा कायद्यात राहणाऱ्या लोकांच्या ह्याच्यात येऊन जर असे अकायदेशीर जर हे करत असेल तू, तर हे खपवून घेतल्यास जाणार नाही. जिने आमच्या हिंदू देवदेवतांबद्दल, अ, म्हणजे इतक्या घाणेरड्या लेवलला वक्तव्य केलं, तर एक हिंदू म्हणून मी सहन करणार नाही. कारण तू जर कायद्याचंच उल्लंघन करत असेल तर कायदा आम्हालाही कळतो कसा उल्लंघन करायचा तो. पण आज जर तू जिल्हा न्यायालयाच्या आवारात येऊन जर अशा अशा प्रकारचं तू जर करत असेल तर इथली कायदा आणि सुव्यवस्था पूर्ण ढासळलेली आहे. जर एखादा राजकीय लोक ज्या उद्धव ठाकरे गटात जर घेत असेल तर तू वॉशिंग मशीन मध्ये नाही ब-, ब-, धुवून आलेली आहे, तुला, तुला हे माफच केलं ना, म्हणून मी तिला शिव्या दिल्या. बाई म्हटलं तू बाहेर निघ, नाही तर तंगडे तुझ्या हातात दिल्या जाईल. पण पोलिसांनी तिला हे करण्याऐवजी मलाच अडवलेलं आहे. हे पोलिसांचं कोणतं हे आहे? पोलीस स्टेशनला आम्ही कधी धिंगाणा घालत नाही. आम्ही आजपर्यंत पोलीस स्टेशनला जाऊन असं कधी वक्तव्य केलेलं नाही किंवा असा धिंगाणा घातलेला नाही. तुम्ही जर कोर्टात येत असाल तर तुम्ही पहिले प्रधान जिल्हा न्यायाधीशाची परमिशन घेतली का? तुम्ही बारची परमिशन घेतली का? या शिवसैनिकांना कोणी आतमध्ये येण्याचा सल्ला दिला?
मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला हा व्हिडिओ बघून? सुषमा अंधारे यांना आता तरी अक्कल येईल का की पूर्वीप्रमाणेच पहिले पाडे पंचावन्न करत सुषमा अंधारे पुन्हा आधीसारखंच हिंदू देवी देवतांवर बोलत बसतील? पण आता ही शक्यता थोडीशी कमी वाटायला लागली आहे. त्याचं कारण असं आहे की आता सुषमा अंधारे यांनी हिंदू देवी देवतांवर काही बोलणं म्हणजे ह्याचा सरळ सरळ फटका SHIVSENA उबाठा गटाला बसणार आहे आणि कदाचित वरतून आदेश आलेले असतील, त्यामुळे सुषमा अंधारे आता अचानक भक्त देखील झालेले आहेत. भक्त म्हणजे नरेंद्र मोदींच्या नव्हे हो, तर हिंदू देवांच्या. आणि म्हणूनच कधी त्या रामाची स्तुती करतात तर कधी त्या आई भवानीची स्तुती करायला लागतात. हनुमान स्तोत्र म्हणायची त्यांची खुमखुमी हल्ली बघायला मिळतीये. चला, एकंदर एक गोष्ट चांगली आहे, काही का असेना देवाचं नाव तर तोंडावर येतंय ना बाईंच्या. पण अक्का जरा सावरून बर का, तुमचा गेम होतोय SHIVSENA उबाठा गटामध्ये हे कदाचित तुमच्या लक्षात येत नसावं, मात्र आमच्या ते व्यवस्थित लक्षात येतंय. अक्का बॅकफूटवर का गेलेले आहेत याच्या मागे देखील एक खूप मोठी स्टोरी आहे. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये ती स्टोरी आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू आणि तुम्हाला अक्का बॅकफूटवर का जात आहेत किंवा का गेलेले आहेत याची इत्तंभूत माहिती देऊ. तूर्तास अक्कांना चांगलाच प्रसाद मिळाल्याबद्दल अक्कांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. मित्रांनो, तुम्हाला देखील अक्कांचं अभिनंदन करायचं असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये अक्कांच्या अभिनंदनासाठी दोन शब्द अवश्य लिहा. अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, मत मांडण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच म्हणजेच MAHA PRAPANCH. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक करा, त्यांना आपल्या मित्र आणि परिवारासोबत शेअर करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी MAHA PRAPANCH बघत रहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.